सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण कल्याण येथील रहिवासी असलेल्या एका स्वामी सेवेकरी ताईंचा खूप सुंदर असा अनुभव बघणार आहोत. हा अनुभव ऐकल्यानंतर जे कोणी खूप खचून गेले आहे, ज्यांना काहीच मार्ग मिळत नाही, खूप दुःखी आहात, खूप संकट आहात, त्यावेळेस या ताईंचा हा अनुभव तुमच्या कामी नक्की येणार आहे. त्यामुळे हा अनुभव अगदी शेवटपर्यंत प्रत्येक स्वामी भक्ताने बघावा. चला तर मग वेळ न लावता आपण या ताईंच्या शब्दात या अनुभवाला सुरुवात करूया. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. या ब्रह्मांडाचे चालक मालक पालक भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांना कोटी कोटी प्रणाम. स्वामी भक्तांनो, आज मी माझ्या जीवनातील सर्वात मोठा प्रसंग तुमच्यासोबत शेअर करत आहे. मी स्वामींच्या सेवेमध्ये येण्याचं कारण फक्त दुःखच आहे. म्हणतात ना, माणसाला जेव्हा काहीतरी उणीव असते, त्रास असतो, दुःख असतं, त्यावेळेस आपण काहीतरी मार्ग मिळावा, आपलं देखील जीवन सुखमय व्हावं या हेतूनेच आपण स्वामींच्या सेवेमध्ये येत असतो. मी स्वामींच्या सेवेत मला कुणीही सांगितलं नाही, पण काय झालं ना की माझे माहेर जे आहे ते दिंडोरी आहे आणि सासर हे कल्याण आहे. कल्याणला मी तिथे टीचर म्हणून जॉब करत आहे. त्यास म्हणजे म्हणजे काय झालं की माझ्या लग्नाला जवळपास मला बारा तेरा वर्ष होऊन गेले, पण मला संतान प्राप्ती नाही. डॉक्टरांनी सर्व काही ट्रीटमेंट सर्व केलं, करून थकलं मी अक्षरशः. मला आता नको नको झालं होतं. ट्रीटमेंट करूनही मला काहीच फरक पडत नव्हता आणि डॉक्टरांनी स्पष्ट सांगितलं की तुम्ही आई होऊ शकणार नाही. त्यावेळेस खूप त्रास मला झाला आणि सर्व म्हणजे टेस्ट ट्यूब बेबीही केलं, पण ते देखील माझं सक्सेसफुल झालं नाही. त्यावेळेस म्हटलं की आपण खरंच खूप मोठं पापिनी आहोत, की आपल्या नशिबातच नाही की आई बनण्याचं सुख मला नाहीच, असं मला वाटत होतं. त्याच दरम्यान काय झालं ना की मी पूजा लाईफस्टाईलमध्ये मा म्हणजे बघितलं त्यांचे व्हिडिओ की त्यांनी कोणत्या सेवा केल्या, संतानप्राप्तीसाठी काय काय केलं, तर मनात कुठंतरी आलं की शेवटचा पर्याय म्हणून आपण करून बघूया. पण मला अद्यापही काही झालेलं नाही किंवा मूलबाळ देखील झालेलं नाही. पण एक मनात कुठंतरी आलं आणि मग मी काय केलं की त्यांचं त्यांनी जसं सांगितलं गुरुचरित्र पारायण, स्वामींचे पारायण, दुर्गा सप्तशती पाठ हे करावं. पण मला जॉबही आहे, त्यामुळे एवढं करणं माझ्याच्याने तर शक्य नव्हतं. पण गुरुचरित्र करावं ही खूप मनामध्ये इच्छा उत्पन्न झाली आणि मग मी काय केलं, गुरुचरित्र ग्रंथ आणला आणि पारायणाला सुरुवात केली. पारायण झालं पण काहीच अनुभव नाही. माझ्या मला ते पारायण काळामध्ये सातव्या दिवशीच प्रॉब्लेम आला. प्रॉब्लेम आल्यानंतर मग माझ्या मिस्टरांनी स्वयंपाक केला आणि आरती वगैरे केली. मिस्टरांचा तर फारसा विश्वास त्याच्यावरती नाहीच, कारण आम्ही पूर्ण सर्व काही करून थकलो होतो. सर्व उपवास तापवास जे जे कोणी सांगत होतं ते आम्ही सर्व करून थकलो होतो. त्यामुळे मिस्टरांचा पूर्ण विश्वास देवावरून गेला होता. पण म्हटलं हे ग्रंथ आहे, त्यामुळे असं ठेवू नका, त्यामुळे करा. मग त्यांनी माझ्या म्हणण्याप्रमाणे केलं. त्याच दरम्यान आमचे थोडेसे भांडणं होऊ लागले.
भांडणं झाले. नंतर मग मी माझ्या आईकडे गेले. आईकडे गेल्यानंतर मला असं वाटलं की आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो मूर्ती काहीच नाही, तर आपण घेऊन जाऊया. मग मी दिंडोरीच्या प्रधान केंद्रामध्ये गेले. तिथे गेल्यानंतर दर्शन वगैरे झाले. मग देव्हा देवघर देव्हाऱ्यामध्ये ज्या ज्या वस्तू लागतात त्या सर्व मी घेतल्या. महाराजांचा फोटो आणि मूर्ती देखील घेतली. त्यानंतर मग मी माझ्या सासरी घरी आले. घरी आल्यानंतर मग मी फोटोची स्थापना, मूर्तीची स्थापना वगैरे केली आणि पुन्हा मे महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण केलं. खूप छान पारायण संपन्न झालं, पण काही एक अनुभव नाही. त्यानंतर मग मी काय म्हटलं की आपण असंच अकरा गुरुवार व्रत करूया. म्हणून मग मी अकरा गुरुवार व्रत केलं. पूजा ताईंनी जसं सांगितलं त्याचप्रमाणे मी व्रत केलं. महाराजां म्हणजे दरबारात गेली, तिथे स्वामींना नारळ वगैरे ठेवलं, श्रीफळ ठेवलं आणि घरी आली. त्यानंतर सर्व पूजा मांडणी केली आणि व्रताला सुरुवात केली. पहिला गुरुवार खूप छान गेला आणि पहिल्याच गुरुवारी काय झालं ना की मला स्वप्न पडलं. स्वप्न पडलं म्हणजे अशी प्रत्यक्षात खूप मोठं घर होतं. त्या घरामध्ये मी होती आणि तिथे स्वामींची खूप मोठी मूर्ती होती आणि ती मूर्ती माझ्यासोबत बोलू लागली होती आणि माझी आई पण तिथे होते. आई माझ्याशी बोलत होती. त्यावेळेस मी आईला म्हटलं, अगं थांब गं, स्वामी काहीतरी मला बोल बोलत आहेत, स्वामी माझ्याशी बोलत आहेत, तू गप्प बस. आईला मी असं म्हटली आणि स्वामी बोलू लागले, क गं ए बाई, असे मोठ्या आवाजात स्वामी बोलले की माझी मला आणलं म्हणे, मूर्ती आणली आणि लक्ष्मी कुठे आहे म्हणे, लक्ष्मी का बरं आणली नाही असं म्हटल्यानंतर मग मी सकाळी विचार केला की मला असं स्वप्न का बरं पडलं, लक्ष्मी स्वामी असं का बरं म्हटले. आणि मग मी मठात गेली, तिथं बघितलं तर गजलक्ष्मी म्हणजे असं होते आणि दरबार बघितला तर म्हटलं असं पाहिजे. मग मी काय केलं, तिथूनच एक लक्ष्मीचा गजल, चार गजलक्ष्मी म्हणजे गज असतात पुढं, तो लक्ष्मीचा फोटो घेतला. फोटो घेतला आणि घरी आली आणि पुन्हा महालक्ष्मीची तिथे स्वामींच्या जवळ स्थापना केली. त्यानंतर दुसरा गुरुवार, दुसऱ्या गुरुवार ही खूप छान म्हणजे मी पूजा वगैरे मांडली आणि ऑफिसला म्हणजे तिथे गेली. गेल्यानंतर संध्याकाळी घरी आली. म्हटलं आता वाचन वगैरे करायचं. त्यावेळेस जे मी फुलं ठेवलेले होते ना, ते सर्व फुलं हे म्हणजे असे खाली पडलेले होते. म्हटलं वाऱ्याने वगैरे झालं असेल असं मला वाटलं आणि मग मी अगरबत्ती वगैरे लावली आणि माझं वाचन वगैरे केलं. त्यानंतर अगरबत्ती आणि फोटोचा खूप लांब लांबपर्यंत संबंध नव्हता, फक्त त्याची जी विभूती पडत होती ती खाली पडत होती, कारण अगरबत्ती ही मी खूप लांब ठेवलेली होती. माझ्या ते लक्षात आलं नाही आणि मग मी नंतर झोपण्यासाठी गेले. सकाळी जेव्हा उठली, पाहिलं स्वामींचा फोटो पुसू लागली. ज्यावेळेस फोटो पुसू लागली त्यावेळेस कळलं, बापरे हे काय झालं आहे. कारण जे अगरबत्तीची ती रक्षा खाली पडली त्या रक्षेने अक्षरशः खूप मोठं स्वामींचा फोटो हा जळाला होता. बापरे म्हटलं, स्वामी माझ्यामुळे तुम्हाला खूप त्रास झाला, दुःख झालं. मी खूप रडली त्या दिवशी. स्वामी असं व्हायला नव्हतं पाहिजे, काही चुकलं का असं मला असं वाटत होतं, माझ्याकडून काहीतरी चूक झाली म्हणूनच हे घडला घडलं आहे. त्यानंतर म्हटलं की स्वामी तुम्ही असं दाखवलं आहे की मग मला मी आई होणार नाही का, माझं स्वप्न पूर्ण होणार नाही का, असं मी स्वामींना म्हटलं. तुम्ही तर गुरुचरित्रामध्ये चाळीस वर्षाच्या आई त्याला देखील आई बनवलं, मग मला का बरं नाही, असं मी स्वामींसोबत खूप भांडत होती. त्यावेळेस एखादं फुटबॉल कसं हे करतात, फेकतात जोरामध्ये, रागामध्ये, तसं स्वामींनी काय केलं की त्यांचं जे फूल म्हणजे असं स्वामींचा फोटो होता, त्यांच्यापुढे मी फुलं ठेवली होती आणि त्यांच्याशी मी अशी भांडत होती आणि त्यावेळेस असं जोरामध्ये फुटबॉल फेकल्यासारखं असं फूल प फेकल्यासारखं झालं आणि त्यांनी ते खाली फूल पडलं. बापरे म्हटलं, हे काय झालं म्हटलं. स्वामींनी संकेत दिला की घाबरू नको, तू आई होणार आहेस म्हणून. मग कुठेतरी एक पॉझिटिव्ह विचार आला आणि धीर मला आला. त्या दिवशी मग मी सहज असा मोबाईल बघत होती. मोबाईल बघता बघता काय झालं ना की माझ्यासमोर स्वामी स्वामी ओम चॅनल आलं. त्यामध्ये जे अनुभव आहे ते मी ऐकले आणि तिथे केंजळे दादांचं जे होतं ते मी बघितलं आणि मग माझ्या मनात आलं की या दादांना मी कॉल करू का? केंजळे दादांना कॉल केला तर काहीतरी मला नक्की मार्ग मिळेल, म्हणून मी त्यांना कॉल केला. पहिल्याच रिंगमध्ये माझा त्यांनी कॉल उचलला. कॉल उचलल्याबरोबर मी त्यांना सांगितलं, ते म्हटले की ताई तुम्ही व्हॉट्सअपला तुमचा प्रॉब्लेम सांगा, तुम्हाला सेवा मिळून जाईल. मग मी त्यांना लगेच मा व्हॉट्सअपला माझा प्रॉब्लेम सेंड केला आणि थोड्याच वेळात मला सेवा आली. मला थायरॉईड असल्यामुळे खूप अशक्तपणा मला येतो, खूप लगेच मला घाबरल्यासारखं होतं आणि दम लागतो, अशक्तपणा येतो. त्यामुळे माझ्याकडच्यानी एवढं होणं शक्य नव्हतं, कारण घरातलं करायचं, जॉबही करायचा आणि एवढी सेवा करायची. त्यांनी मला खूप सेवा दिली होती. मग माझ्याकडून ती सेवा काही पूर्ण झाली नाही. जी तोडकी मोडकी सेवा आहे तीच झाली होत होती. अकरा गुरुवार स्वामींचे करणे, स्वामीचरित्र वाचणे, अशी ती सेवा चालू होती. आणि माझं थायरॉईड कमी होण्यासाठी दादांनी मला तारक मंत्राचं रोज तीर्थ पिण्या पिण्यासाठी न सांगितलं होतं आणि मग मी ते पेत होती. थोडेसे चेंजेस मला माझ्यामध्ये वाटत होते, कारण मी खूप निगेटिव्ह विचार करत होती, पण आता मी पॉझिटिव्ह झाली होती. स्वामी भक्तांना अजून देखील मला काही अनुभव आला नाही, म्हणजे मी आई बनलेली नाही, पण मला एक विश्वास आहे की नक्की स्वामी महाराज माझी एक दिवस ही इच्छा पूर्ण करणार. जेव्हा माझे पूर्ण भोग संपतील त्या दिवशी नक्की मी आई होणार, हा स्वामींवरचा माझा दृढ विश्वास आहे. तुम्ही देखील माझ्यासाठी स्वामींकडे प्रार्थना करा. तुमच्या प्रार्थनेमध्ये खूप शक्ती असेल तर मी देखील लवकरात लवकर आई बनेल, असा मला आलेला हा स्वामींचा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव होता. तुम्हाला या ताईंचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.